नमस्कार. आरोंदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा प्रचार जो आहे तो शिगेला पोचलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी दोन उमेदवार आहेत. शिवसेनेकडून जिल्हा परिषदसाठी सुदन उर्फ सुधा कवठणकर आहेत आणि नेहा कांबळी ज्या कमळ या चिन्हावर महायुतीच्या माध्यमातून पंचायत समितीत आपलं नशीब आजमावत आहेत. आरोंदा बाजारपेठेचा बाजार जो आहे तो उद्या होता, पण व्यापारी मेळावा असल्यामुळे एक दिवस आधी आहे आणि हीच संधी चांगली आहे. आपल्या पंचक्रोशीतले लोक इथे येतात हे हेरून महायुतीचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहेत आणि एक डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे. प्रत्येक व्यापारीला, प्रत्येक बांधवाला ते आपला जो अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा घेऊन ते मतं मागतायत. मी थेट जातोय सुदन उर्फ सुधा कवठणकर, महायुतीचे उमेदवार. सुधा, गेली कित्येक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचा वावर आहे. या मतदारसंघाचे चौथ्यांदा आमदार झालेले दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून असेल, जिल्हा प्रमुख संजू परब असेल यांच्या माध्यमातून असेल, महायुतीचे सगळेच दिग्गज पालकमंत्री नितेशजी राणे असतील आणि त्यांची सगळी टीम, अगदी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, सगळ्यांच्या माध्यमातून महायुती म्हणून तुम्ही लढतायत. कसं पाहता या लढतीकडे?
सर्वप्रथम मी महायुतीतनं दीपकभाई, संजू परब, निलेश साहेब, नितेश राणे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब या सर्वांचं मी आभार आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला ही संधी दिली. विशेष करून संजू परब साहेबांचं मी खूप आभार मानेन. त्यांनी आमच्यासाठी खूप प्रयत्न केले की ही सीट आपल्याला शिवसेनेकडे यावी ह्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलं आणि ही शिवसेनेला ही सीट सुटलेली आहे. आमची महायुती असल्यामुळे तुम्ही बघत असाल आरोंदा गावचे प्रथम नागरिक आमच्यासोबत आहेत, बरेचसे बी जे पीचे पदाधिकारी आहेत, काका म्हणू नका, शुभम नाईक म्हणू नका, संतोष आमचे संतोष गोवेकर म्हणू नका, ज्ञानदीप राऊळ म्हणू नका, असे अनेक कार्यकर्ते आमच्यासोबत जोडलेले आहेत. अनेक कार्यकर्ते, सहदेव साळगावकर म्हणा, म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी तळमळीने कामासाठी उतरलेले आहेत. आमचा मुद्दा एकच आहे, जनतेला आम्ही सांगू इच्छितो की आम्ही फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवत आहोत. याच्या व्यतिरिक्त अजून काही हे नाही. तुम्हाला तर माहीत आहे दीपकभाईंनी नाही म्हटलं तरी बराचसा विकास केलेला आहे. खासदार निधीतनं निधी भरपूर आणलेला आहे.
निधी निधी खूप आणला.
त्याशिवाय आम्ही समाज कार्य करत असताना प्रत्येक गावात आम्ही फिरत असतो. आता कोणी सांगतात यांना ओळखत नाही, पण मला वाटतं मी वीस पंचवीस वर्षे आरोंद्या गावात सक्रिय असतो. बरेच जण माझ्या संपर्कात आहेत, भरपूर ग्रामस्थ आहेत. त्याच्यामुळे जनता जनतेने ठरवलेलं आहे. महायुतीचे आमचे दोनच उमेदवार आहेत आणि पक्षा तेही पक्षाकडनं, बाकी सर्व जे उमेदवार आहेत ते अपक्ष आहेत. त्याच्यामुळे अधिकृत दोन उमेदवार आहेत, एक आमच्या बी जे पीकडनं नेहा कांबळी आणि मी स्वतः सुदन कवठणकर जिल्हा परिषद मधनं फॉर्म भरलेला आहे. मला वाटतं जनतेनं आम्हाला साथ देणार याच्यात तीळ मात्र शंका नाही.
आज तुम्ही संपूर्ण बाजारपेठ आज पायी घातलेली आहे आणि प्रत्येक व्यापारी वर्गाला तुमचा विकासाचं विजन घेऊन तुम्ही जात आहेत, कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद आम्हाला सुंदर आहे. आमच्यासोबत मला वाटतं हे आमच्या कलेचे
उपासक
दशावतारमध्ये ते असतात व्यंकटेश, हे पण आमच्यासोबत आहेत. बाजारपेठेत आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, तुम्ही बघतात चांगला प्रतिसाद आहे आणि मला वाटतं आमची वाटचाल योग्य रीतीने चाललेली आहे.
महायुतीमधून जे आता बाहेर पडलेले आहेत आणि अपक्ष उमेदवारी त्यांनी अर्ज दाखल केला आहे आपल्या विरोधात, त्यांच्यावर काल निलंबनाची कारवाई झालेली आहे, काय पण
कसं असतं, जर एक नऊ नऊ वर्ष तुम्ही पद भोगून तरी परत तुम्हालाच पाहिजे, मी येणार परत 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 असं होत नाही. आपण दुसऱ्याला संधी द्यायची असते. तशीच पक्षाने देत आणि लोक जनतेला बदल महत्त्वाचा आहे, बदल पाहिजे आणि तो बदलाच्या भावनेतनं ग्रामस्थ आमच्यासोबत, पुरी जनता आमच्यासोबत आहे. पुऱ्या आरोंदा विभागातनं, पुऱ्या प्रत्येक गावामधनं, तुम्ही आरोंदा म्हणू नका, तिरोडा म्हणू नका, नानोस म्हणू नका, तळवणं म्हणू नका, किनळी, कवठण, सातार्डा, सातोसा, मडुरा, हे मला वाटतं प्रत्येक गावात तुम्ही जेव्हा बघाल तशी तेव्हा पण अशीच उपस्थिती आम्हाला असणार, याच्यात शंका नाही.
सगळी गावे. व्यंकटेश, तुम्ही सुद्धा प्रचारात सक्रिय आहात, दशावतारमध्ये एक चांगली भूमिका
मी आता आमच्या दशावतारी भाषेतच सांगतो. शनिवार दिनांक सात फेब्रुवारी उजाडतात, शनिवार दिनांक सात फेब्रुवारी उजाडतात सूर्यदेव सप्त अश्वांच्या रथात बसून वसुंधरेच्या पृष्ठभागावर सुवर्ण किरणाची वलय फाकीत दौडत आला की ज्याप्रमाणे पक्षी वृक्षाला जमू पाहतात तद्वत आमचे मित्र सुधा कवठणकर आणि सौ स्नेहा कांबळी यांची निशाणी आहे कमळ आणि धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
या चिन्हावर तुटून पडा आणि कमळ आणि धनुष्य ह्याच्या समोरील बटन दाबा आणि आमच्या दोन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून द्या.
एक ज्येष्ठ बुजुर्ग आहात आपण, खूप लोकांना तुम्ही साथ दिली आहे, एक युवा नेतृत्व आहे. सुधा हा सगळ्यांच्या सुखदुःखात जाणारा, धावपळ करणारा आहे. अर्ध्या रात्री फोन केला, कुठे गाडी पंक्चर झाली तिथे सुद्धा स्वतः येईल, मेकॅनिकल घेऊन येईल. सुधा म्हणजे तळमळीचा हाडाचा कार्यकर्ता आहे. या निवडणुकीत पहिल्यांदा बिचारा नशीब आजमावतोय, कसा प्रतिसाद आहे?
आणि ते चांगले म्हणजे आरोंद्याची नात नातं आहे आणि ते कायम आमच्याशी संपर्कात असतात आणि त्यांनी आधीमाधी चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे आणि दोन्ही उमेदवार पक्षाने आम्हाला चांगले दिले आहेत, सुधा कवठणकरच्या रूपाने आणि कांबळीच्या रूपाने.
ते दोन्ही शंभर टक्के निवडून येतील याची मी खात्री देतो.
नमस्कार, मी सुदन उर्फ सुधा कवठणकर, जिल्हा परिषदमधनं मी इथे उभा राहिलेलो आहे. मी जनतेला आव्हान करतोय की आज तुम्ही एक नंबरचं बटन धनुष्यबाणावर दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढं मी तुम्हाला आव्हान करतो. तसेच आमची दुसरी जी आहे नेहा कांबळी, ही बी जे पीमधनं, भारतीय जनता पार्टीमधनं, तिचं निशाणी आहे कमळ, त्यांना पण तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही मी जन जनतेकडे आव्हान करत आहे.
नमस्कार, मी नेहा कांबळे, आरोंदा पंचायत समिती मतदारसंघातून मला भाजपमधून अधिकृत उमेदवार म्हणून निवड केलेली आहे.
उमेदवारी मिळाली.
तसेच आरोंदा जिल्हा परिषदमधून सुदन कवठणकर यांची पण निवड केलेली आहे. त्या तेव्हा सर्वांनी आम्हाला भरघोस मताने, बहु प्रचंड मताने विजयी करून.